नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत.
हुपरी नगर परिषद हुपरी यांच्या माध्यमातून हुपरी येथील सुप्रसिद्ध सूर्य तलावजवळ ओपन जिम व लहान मुलांची खेळण्यासाठी खेळणी असे शहरातील ते एकमेव विरंगुळा केंद्र व ओपन जिम आहे. त्या ठिकाणी लहान मुले, महिला, भगिनी, ज्येष्ठ नागरिक मोठ्या प्रमाणात लहान मुलांना खेळण्यासाठी व जिमवरती व्यायाम करण्यासाठी येत असतात. पण गेली तीन चार महिने झाले तेथील लहान मुलांच्या खेळण्यांची व ओपन जिम साहित्याची तोडमोड झाली असून हे मोडतोड झालेले जिमचे साहित्य व लहान मुलांचे खेळण्याचे साहित्य पाहून नागरिक व्यायाम न करता व लहान मुलांना खेळण्यासाठी न सोडता घरी येऊन परत जातात. मोडतोड झालेल्या साहित्य दुरुस्ती करण्याबाबत हुपरी नागरिकांच्याकडून नगरपरिषदेकडे वेळोवेळी पाठपुरावा करण्यात आला आहे. लहान मुलांच्या वर्दीमुळे त्या ठिकाणी खाद्यपदार्थांचे कागद व इतर कचरा उघड्यावरच पडत आहे. त्या ठिकाणी डस्टबिनची आवश्यकता असून त्या ठिकाणी वरचेवर स्वच्छता करणे गरजेचे आहे. परंतु नगर परिषदेने याकडे संपूर्ण दुर्लक्ष केलेले आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या नगर परिषदेच्या कामकाजाबद्दल तीव्र नाराजगी व असंतोष दिसून येत आहे. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन गुडुबाई, हुपरी.
नमस्कार. हुपरी नगरपालिकेने सूर्या सूर्य तलावाजवळ ओपन जिम चालू केलेला आहे. त्याचा लाभ बरेच वयस्क लोक घेत आहेत, स्त्रिया घेत आहेत, मुलं घेत आहेत. पण त्यातील बरंचसं साहित्य आता मोडकळीला आलेलं आहे. स्थानिक नगरसेवकांना सूचना दिल्यानंतर त्यांनीही पाठपुरावा केलेला आहे, पण नगरपालिकेकडून अजूनही काही कारवाई झालेली नाही. आणि इथं डस्टबिनसुद्धा असणं गरजेचं आहे. ही जागा फार चांगली आहे. ह्या ठिकाणी बरेचसे लोक दिवसभर इथं असतात. स्वतः त्या नगरपालिका लोकांनी इथं पाहणी करावी आणि इथं लागणारी स्वच्छतेची गरज, लहान मुलांच्यासाठी व्यवस्थित रस्ता असणं, दगडं वगैरे इथं पडलेले असतात, घाण पडलेले असते, मुलं काय खातात आईस्क्रीम वगैरे ते तिथंच पाकिटं पडलेले असतात. ही स्वच्छता होणं गरजेचं आहे. आणि हुपरीला अभिमानास्पद असं ओपनिंग जिम जिम इथं आहे, ते चांगल्या तऱ्हेनं चालावं हीच इच्छा.
Audio Jungle.